श्री स्वामी समर्थ. मी ॲस्ट्रॉलॉजर ऋषिता माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगारकी चतुर्थी 2026 मध्ये शक्तिशाली उपाय, गणपतीची कृपा होण्यासाठी काय काय करणे गरजेचे आहेत याचे उपाय आज आपण पाहणार आहोत. जय जय श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मी ऋषिता भाग्यसंकेतमधून आपलं स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगारकी चतुर्थी 2026 का ही चतुर्थी सर्वात शक्तिशाली मानली जाते. कोणते उपाय केल्यास जीवनात मोठे संकटे दूर होतील, पैसा, आरोग्य, विवाह, करिअर सगळे अडचणी दूर होतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या शेवटच्या व्हिडिओच्या शेवटमध्ये मी आज खास उपाय सांगणार आहे. अंगारकी चतुर्थी म्हणजे काय हे आज आपण पाहणार आहोत. अंगारकी चतुर्थी ही गणपतीची तिथी मानली जाते, पण जेव्हा अंगारकी चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा अंगारकी चतुर्थी असे म्हटले जाते. अंगार म्हणजे मंगळ ग्रह. मंगळ ग्रहाशी ऊर्जा आणि शक्ती, संघर्ष, विवाह, रक्त, जमीन. या दिवशी गणपतीची उपासना केल्याने व मंगळाची दोघांची शक्ती एकत्र होते, त्यामुळे या दिवसाला 10 पटीने जास्त फलदायी मानले जाते. अंगारकी चतुर्थी 2026 मध्ये 6 तारखेला जानेवारी 2006 तारखेला आलेली आहे. तो दिवस मंगळवारचा आहे. वर्षातील पहिली अंगारक चतुर्थी आहे. नवीन वर्ष सुरू होताच संपूर्ण वर्षाचे संकट कमी होण्यासाठी या दिवशी केलेले उपाय वर्षभर फल देणारे राहतात. वर्षभर फल देणारे राहतात. अचानक येणाऱ्या अडचणी, आर्थिक स्थिती, आर्थिक अडचणी, कामामध्ये अडचणी येणारे, या सगळ्या गोष्टी आज पाहणार आहोत. अंगारकी चतुर्थीची विधी कसा करायचा आहे व अंगारकी चतुर्थीचा उपवास कसा करणार आहे हे आज आपण पाहणार आहोत व त्याच्यासाठी उपाय कोणते कोणते उपाय करणे गरजेचे आहेत या सगळ्या गोष्टी आज आपण पाहणार आहोत. अंगारकी चतुर्थी. तर माझा हा चॅनेल तुम्हाला, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया प्लीज माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज आपण पाहणार आहोत अंगारकी चतुर्थीविषयीची सर्व माहिती.
अंगारकी चतुर्थीला सकाळी लवकर उठायचं आहे. सूर्योदयापूर्वी स्नान करणे, लाल व किंवा पिवळे वस्त्र धारण करणे, गणपतीसमोर एक लाल दिवा लावणे, गणपतीच्या मूर्तीसमोर किंवा फोटो, गणपतीची फोटो असेल तर त्यासमोर दिवा लावणे, मोदक ठेवणे किंवा मोदक ठेवणे नैवेद्यासाठी व दुर्वा वाहणे, लाल फूल व चंदन आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवणे. जर तुम्ही उपवास करत असेल तर खूप चांगले, अतिउत्तम. पण कोणाला उपवास करणे शक्य झालं नसल्यास दिवसभर गणपतीचे स्मरण करावे, त्याने सुद्धा तेवढंच फळ भेटते. गणपती शक्तिशाली उपाय. आज आपण 5 शक्तिशाली उपाय पाहणार आहोत की धन आणि कर्ज समस्येवरती मार्ग निघण्यासाठी अंगारकी चतुर्थीला कोणता उपाय केला पाहिजे हे आज पाहणार आहोत आपण. 21 दुर्वा गणपतीला अर्पण करा. प्रत्येक दुर्वासमोर दुर्वा ज्यावेळेस आपण गणपतीसमोर ठेवाल किंवा गणपती शेजारी ठेवाल त्यावेळेस ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करणे आवश्यक आहे. 21 दुर्वा अर्पण करताना 21 वेळा ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप केल्याने आर्थिक अडचणी कमी होतात, कर्ज हळूहळू उतरते. दुसरा उपाय, मंगळ शांत होण्यासाठी, मंगळ दोष कमी होण्यासाठी लाल फूल व लाल चंदन गणपतीला वाहणे व गणपतीला लाल चंदन लावणे. 11 वेळा ओम क्रीम क्रोम सह भौमाय नमः या मंत्राचा जप करणे. ओम क्रीम क्रीम क्रोम सह भौमाय नमः या मंत्राचा जप करणे. विवाहामध्ये येणाऱ्या अडचणी कमी होतात, नवरा बायकोमधील वाद कमी होतात. उपाय तिसरा, नोकरी किंवा व्यवसायामध्ये अडचणी येत असतील किंवा बाधा येत असेल तर गणपतीसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावणे, गणपतीला मोदक वाहणे व संकटनाशक स्तोत्रचा पठण करणे. कामामधील अडचणी दूर होतील, नवीन संधी मिळेल. जर हे उपाय तुम्हाला आवडले असतील तर तुम्ही कृपया माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उपाय चौथा, आरोग्याविषयीची माहिती. आरोग्याविषयी जर खराब चालू असेल तर काय करणे हे पाहणार आहोत आपण. आरोग्याविषयीच्या समस्या असतील तर गणपतीला अथर्व शीर्षक वाचणे व दूध गणपतीला दूध व दुर्वा अर्पण करणे. दीर्घ आयुष्य मिळावे यासाठी मनोकामना करणे व मन शांती ठेवून ओम गम गणपते नमः या मंत्राचा जाप करणे. याने आरोग्याविषयीच्या सर्व समस्या दूर होतील. उपाय पाचवा, संतती आणि कुटुंबाचे सुख भेटण्यासाठी काय उपाय करणे गरजेचे आहे? तर 5 नारळ गणपती समोर अर्पण करावेत. गणपती बाप्पा मोरया या जप 108 वेळा म्हणावे. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर व्हावी म्हणून गणपतीला मनोमन स्मरण करावे व कुटुंबातील ताण कमी व्हावे यासाठी गणपतीला स्मरण करावे. संकष्टी चतुर्थीचे व्रत हे चंद्र दर्शनाशिवाय पूर्ण होत नाही. चंद्राला अर्घ देणे, पाणी व दूध चा अर्घ देणे, आरती, गणपतीची आरती म्हणणे व नंतर उपवास सोडणे, हात जोडून प्रार्थना करणे, मनातील सर्व इच्छा पूर्ण व्हावे म्हणून चंद्राला मनोमन हात जोडून पाया पडणे आणि नंतरच गणपतीचे अंगारकी चतुर्थी सोडावी. गुप्त उपाय, फक्त अंगारकी चतुर्थी दिवशीच फक्त एक लाल कपडा घ्या, एक सुपारी घ्या, 7 दुर्वा, थोडेसे कुंकू घ्या व ते गणपती समोर ठेवा. मनातील इच्छा बोला व कापड घरात सुरक्षित ठेवा. असे 40 दिवस परिणाम बघा. त्याच्यामध्ये तुम्हाला आर्थिक अडचणी व बाकीच्या सगळ्या गोष्टींमध्ये त्रास होणार असेल तर त्या त्रास 100% त्याचा रिझल्ट भेटतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संकटनाशक अंगारकी चतुर्थी ही संकटनाशक, संकटांचा नाश करणारी असते. भाग्य उदय होतो, भाग्याला नवीन दिशा भेटते, गणपतीची कृपा भेटते. गणपतीची कृपा सर्वांवर होण्यासाठी संकष्टी अंगारकी चतुर्थीची उपवास करणे खूप गरजेचं आहे. जर उपवास करणे शक्य होत नसेल तर तुम्ही दिवसभर गणपतीचे स्मरण करावे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा तुमच्या फ्रेंड्समध्ये. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करा की गणपती बाप्पा मोरया. आज आपण लाईव्ह सेशनमध्ये प्रश्न आणि उत्तर घेणार आहोत. जर तुमच्या पत्रिकेमधील कोणत्या समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला विचारू शकता. तुमचं नाव, जन्मतारीख व जन्म वेळ या गोष्टी मला सांगून तुमच्या प्रॉब्लेम काही असेल तर तुम्ही मला शेअर करू शकता. तुमच्या प्रॉब्लेमचे सगळे सोल्युशन आज भेटून जातील. तुमचं नाव, जन्मतारीख आणि जन्मवेळ कमेंट करा. हॅलो तुषारजी, कसे आहात तुम्ही?
ठीक आहे, ओके. तुमचा काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता. तुमचं नाव, जन्मतारीख आणि जन्मवेळ कमेंट करून. हां, बऱ्याच दिवसांनी मी आज लाईव्ह आलेले आहे. थोडंसं काम चालू होतं, त्यामुळं. तुमचं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ, जन्म ठिकाण, काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही विचारू शकता. आज आपण पाच पर्सनचे कुंडली पाहणार आहोत फ्री सेशनमध्ये. काय पाहिजे तुम्हाला तुषारजी? नाशिक. तुमची कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं काय चालू आहे? तुषार सर, तुमचं काय पाहायचं आहे सांगू शकाल का तुमच्या पत्रिकेमध्ये? ओके, काय पाहिजे तुम्हाला सांगू शकाल का पत्रिकेमध्ये? स्टॅबिलिटी कधी आणि जॉब नाही येत, जॉब मिळत. प्लीज वेट करा, मी तुमची पत्रिका चेक करते. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक करा. प्लीज वेट करा, मी तुमची पत्रिका बघतीये.
तुम्ही कुठून बोलताय? प्लीज वेट करा, मी तुमची पत्रिका बघतेय. थोडासा नेटवर्क इश्यूमुळे टाइम लागतोय, प्लीज वेट करा. माझ्या सेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. कोणाला जर प्रश्नपत्रिका कुंडली पाहिजे असेल तर आज आपला फ्री सेशन आहे. आज आपण 5 पर्सेंटचे फ्री सेशन्समध्ये विचारणा प्रश्न घेणार आहोत. तर कोणाला विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता. तुमचं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्म ठिकाण कमेंट करून सांगा. आज आपण तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणार आहोत. तुमचं करिअर संबंधात, जॉब संबंधात, लग्न, विवाह, संतती या सगळ्या गोष्टींमध्ये आज आपण पाहणार आहोत. तुषार सर, मी तुम्हाला सांगते की जुलै 2026 ते मार्च 2027 या काळामध्ये तुमच्या जॉबसाठी तुम्हाला खूप चांगला योग आहे. तुमच्यासाठी फ्रीलान्सिंग खूप चांगला आहे. या पिरियडमध्ये तुम्हाला जॉब भेटण्याची जास्त संकेत दाखवत आहेत. जुलै 2026 ते मार्च 2027 या काळामध्ये तुम्हाला स्थैर्य भेटेल जॉबमध्ये आणि तुम्हाला जॉब नवीन नवीन जॉबच्या संधी पण भेटतील. तुम्हाला मी लास्ट टाइमला सांगितलं होतं की दर शनिवारी उडीद, मीठ, काळे तीळ आणि दिवा मारुतीला किंवा शनीला लावायला सुरुवात करा. ओम शम शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करायला सुरुवात करा.
जॉब असेल की फ्रीलान्सिंग? जॉबचा तुम्हाला सगळ्यात जास्त म्हणजे योग चांगला दाखवतो या काळामध्ये. जुलै 2026 ते मार्च 2027 या काळामध्ये तुम्हाला जॉबसाठी खूप चांगली संधी भेटतील आणि तुम्हाला फ्रीलान्सिंगसाठी पण खूप चांगले म्हणजे फायदा खूप चांगला आहे तुमच्या पत्रिकेमध्ये, तर तुम्ही फ्रीलान्सिंग पण करू शकता. ओके, अजून काही अडचण असेल तर तुम्ही मला विचारू शकता. लॉंग टर्म राहील का? हां, लॉंग टर्म राहील तुमचा जॉब, लॉंग टर्म राहील आणि परमनंट जॉब रोल पण भेटण्याची शक्यता दाखवत आहे या पिरियडमध्ये, जुलै 2026 ते मार्च 2027 या काळामध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही त्याच्याबरोबर फ्रीलान्सिंग पण करू शकता. फ्रीलान्सिंगमध्ये पण तुम्हाला खूप चांगलं यश दाखवत आहे. चांगले चांगले नवीन नवीन प्रोजेक्ट मिळण्याची शक्यता जास्त दाखवत आहे तुमच्या पत्रिकेमध्ये. अजून काय प्रश्न आहेत का तुमचे? ओके, धन्यवाद. अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारू शकता. तुमचं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण कमेंट करून तुम्ही मला सांगू शकता. आज आपण तुमच्या पत्रिकेमधील सर्व समस्यांचं समाधान काढणार आहोत. जर कोणाचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट करा. मी आता लाईव्ह बंद करते आहे. धन्यवाद.